महानगरपालिका शाळा क्रमांक 22 ध्रुवनगरमध्ये अमोलदादा पाटील व लता काकू पाटील यांच्या हस्ते विद्यार्थी गुणगौरव सोहळा व बक्षीस वितरण समारंभ पार पडला. या कार्यक्रमाला शिक्षणतज्ज्ञ उषाताई दिपके सुद्धा उपस्थित होत्या. त्याचबरोबर सेवानिवृत्त मुख्याध्यापक अर्जुन राजबोध सरसुद्धा प्रमुख पाहुणे म्हणून या कार्यक्रमास उपस्थित होते.
महानगरपालिका शाळा क्रमांक 22 ध्रुवनगर विद्यार्थी गुणगौरव व बक्षीस वितरण सोहळा कार्यक्रम प्रसंगी आपल्या प्रभागाच्या माजी नगरसेविका लता काकू पाटील, सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित सर्व पालक, विद्यार्थी, खरोखरच खूप आनंद होत असतो की आपल्या या नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक 9 मध्ये छत्रपती शिवाजीनगर असेल, श्रमिकनगर असेल, ध्रुवनगर आणि छत्रपती संभाजीनगर ह्या भागामध्ये नाशिक मनपाच्या अंतर्गत 6 शाळा आहे. शाळा क्रमांक 20, 35 आता ही छत्रपती शिवाजीनगर या ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे शाळा क्रमांक 21 आणि 7 आणि शिवछत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक विद्यालय आपल्या कार्बन नाका या ठिकाणी आहे आणि शाळा क्रमांक 22 ही ध्रुवनगर या ठिकाणी. अशा सर्व शाळांचं आता विभाजन झालेलं आहे आणि शाळा क्रमांक 20-35 मध्ये नुकतंच 3 दिवसापूर्वी त्या ठिकाणी कार्यक्रम.
मनपा शाळा क्रमांक 22 ध्रुवनगर या शाळेत हे जे समोर पेंटिंग दिसतंय, हे आपल्या मनपा शिक्षण विभागाचे सेवानिवृत्त माजी मुख्याध्यापक माननीय श्री अर्जुन दादाजी राजभोज सर यांच्या सौजन्याने प्राप्त झालेले. त्याबद्दल श्री राजभोज सरांचे मी मनपूर्वक आभार मानतो व त्यांना खूप खूप धन्यवाद देतो.
स्थान त्यांनीही स्वीकारायचे आहे अशी मी त्यांना विनंती करतो. विद्येच्या वार्डाचे उगवते नेतृत्व आदरणीय अमोलदादा पाटील यांनी स्वीकारावे अशी मी त्यांना नम्र विनंती करतो.
आता चौरे सर यांनी जी अध्यक्षपदाची निवड केली, मी त्याला सर्वानुमते अनुमोदन देते.
उगवतं नेतृत्व जसं फुल उमलणार आहे तसे आपली ही भरभराट, आपलाही या ठिकाणी प्रगतीचा आलेख वाढत जाणार आहे. हेच प्रतीक घेऊन आम्ही आज आपला सत्कार समारंभ या ठिकाणी संपन्न करीत आहोत. अमोल दादा पाटील यांचा शॉल आणि गुलाबपुष्प आणि कुंडी देऊन या ठिकाणी सत्कार. त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी काकूसाहेब पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आदरणीय सोनवणे मॅडम, शाळेतील ज्येष्ठ शिक्षिका, आपणास विनंती करतो की काकूंचाही शॉल, कुंडी आणि गुलाबपुष्प देऊन हार्दिक स्वागत आणि सत्कार करायचा आहे. अमोल दादा पाटील यांच्याकडून आपल्या जे स्पर्धक विद्यार्थी आहेत त्यांना 315 मेडल विद्यार्थ्यांना त्यांच्याकडून प्राप्त झालेले आहेत. युवा ऊर्जा फाउंडेशन तर्फे आपण जोरदार टाळ्या वाजवायच्या त्यांच्यासाठी. आदरणीय ताई यांच्याकडून ह्या ज्या स्पर्धक विद्यार्थी होते त्यांना ट्रॉफी, 15 ट्रॉफींचं या ठिकाणी पारितोषिक त्यांच्याकडून जाहीर झालेलं आहे, दिलेले आहे त्यांनी. राजबोध सर या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्यांनी आपल्या शाळेला रंगरंगोटी करण्यासाठी 5000 रुपयाचं आर्थिक मदत त्यांनी दिलेली आहे. आपली शाळा विविधतेने रंगाने नटलेली आहे ती त्यांच्यामुळेच. मी त्यांचंही या ठिकाणी स्वागत करू इच्छितो. शाळेचे मुख्याध्यापक गवळी सर यांना विनंती करतो की त्यांनी आदरणीय राजबोध सर यांचं कुंडी, शॉल आणि गुलाबपुष्प देऊन या ठिकाणी हार्दिक सत्कार करायचा आहे, हार्दिक स्वागत करायचं आहे. अमोल दादा यांच्या शुभ हस्ते.
त्या ठिकाणी पारद राव म्हणून आम्ही युवा ऊर्जा फाउंडेशनच्या माध्यमातून CCTV footage सुद्धा, CCTVचा सेटअप सुद्धा त्या ठिकाणी लावलेला आहे. आणि आज त्या ठिकाणी त्या स्वामी विवेकानंद अभ्यासिकेमधून 25हून अधिक मुलं आर्मीमध्ये गेलेले आहे. काही मुलं PSI, API, काहींचं इरिगेशन डिपार्टमेंट असेल, कोणी तलाठी झाले असेल, अतिशय चांगला पायगुण त्या ठिकाणी त्या अभ्यासिकेचा आहे. आणि मी आपल्याला विनंती करेन तर जेव्हा जेव्हा आपल्याला कुठली अडचण असेल, आपल्याला माहिती आहे तर 365 दिवस जनता दरबार आपल्यासाठी दिनकर अण्णा पाटील यांच्या निवास असलेला दरबार प्रत्येक कामासाठी.
रंगोटीसाठी मी 5000 रुपये देत आहे आणि त्यांनी ते दिले सुद्धा आणि आपण त्याचा यूज सुद्धा केलेला आहे. समोर छान चित्र काढलेले, इकडे झाडांना रंगरंगोटी केलेली. तर
कुंडी कुंडी, शॉल आणि गुलाब पुष्प देऊन दादांच्या शुभ हस्ते माजी अध्यक्ष आदरणीय सांबरे भाऊ यांचं स्वागत. विद्यार्थ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. Let's go. विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवत राहायचे आणि पथक. विजेते टीम शिवनेरी तयारीत राहायचं आहे. 2 मिनिट. रस्सीफेक विजेते टीम शिवनेरी सिद्धी गोवर्धने यांच्या टीमने तयारीत राहायचं आहे. पुढे मी व्यासपीठावर सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी पुढे थांबायचं. मान्यवरांना विनंती आहे की ते पुढे येऊन थांबते. यांचं फोटो सेशन झाल्यानंतर रस्सीफेकची टीम लगेच माझ्या बाजूने या, या बाजूला या. रस्सीफेक मागे सरका जरा. स्टॉप. विजेता टीम होऊन निवड केलेली आहे. त्यांचं गाणं होतं आमच्या पप्पाने गणपती आणला. अति प्रतिमताई यांना विनंती करतो की त्यांनी त्या बालगोपाळांना व्यासपीठावरती आणायचं आहे. काकूंच्या शुभ हस्ते मुलांना या ठिकाणी प्राथमिक स्तरावरती हळदी कुंकवाचा कार्यक्रम.